नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannilhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता जवळपास निम्म्यापर्यंत दोन लाईनीची आवक आहे, बऱ्यापैकी आवक आहे. बघू मंडीमध्ये जाऊन आजची सरासरी वीस किलोसाठीचा काय बाजारभाव निघतो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून बाजारभावाचे चढ उतार चालू आहे, आजचा बाजारभाव पण कळल आणि क्वालिटी कळल. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव. दिला बोला.
चारशे चारशे
चारशे रुपये दिलाच भाऊ. ठीक आहे, चालेल. खाली व्हायचंय का पावतीच दिला?
पावतीचा पावतीचा
पावतीचा. ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
अरे आम्हाला बोलणी करू दे ना.
चारशे आदमी है रे उधर खाली करने को, उधर गाले पे.
ठीक आहे, चालेल चला.
काय आव अजून काही इथे नाही एवढी.
आज उठावच नाही.
उठाव उठाव थोडा कमी आहे आज मालाला.
ठीक. farmasset असेट कुठलं आहे आपल्या गाव कोणतं?
फार्म कडक हो सर.
खडक ओझर. नवीन चालू आहे प्लॉट.
हो, नवीन चालू आहे.
नवीन प्लॉट झाले.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
आपली आहे चारशे साडेचारशे पर्यंत घ्यायला पाहिजे.
चारशे पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
आज थोडा उठाव कमी आहे मंडीला.
मागच्या कुठे सातशे विकला आज मला मी
किती दिवस झाले
आता चार पाच दिवस झाले.
त्याला पाच सात.
त्या होतं मार्केट बरोबर. ठीक आहे, चालेल. बोला, काय भाव मागितलं?
आमचं कार्यकर्त्याच घ्या आधी.
बोला शेट, काय चालू आहे आज मंडी? काय मागितलं आपलं?
आपलं काय अजून मागितलेलं नाही. आता चालू
काय अपेक्षा आहे आपली?
काय साडेतीनशे तीनशे.
ठीक आहे, चालेल. प्लॉटावरच आली का?
हो.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. चला बोलो, क्या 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 रेट चालू है अभी?
साढ़े तीन सौ चार सौ.
साढ़े तीन सौ चार सौ. लोकल माल, गुवाहाटी माल.
नहीं, गुवाहाटी.
ठीक आहे. कुठला आहे दादा माल, कुठला आहे आपला? धूम. ठीक. काय भाव मागितला आज? ठीक आहे, चालेल. चला, शेट आले पास. शेट बोला, आजची काय मंडी परिस्थिती?
अजून काहीच नाही.
नाही का? चालेल चला. कुठले तुम्ही?
घाट
ठीक आहे, चालेल चला. मागितला का? काय भाव मागितला बोला ना. दोनशे दोनशे रुपये. ठीक आहे. कुठला माल आहे आपला? लखमापूर. काय भाव मागितला काका आज?
दोनशे रुपये.
खरंच साडेतीनशे पर्यंत.
दोनशे.
ठीक आहे. दिला नाही का अजून? यांची दोनशेची मंडी चालू आहे बारीक मालाची.
दीडशे रुपयाची.
चालेल चालेल, ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला? व्हरायटी कोणती?
व्हिडिओ बनायला लगा दीडशे.
ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितला आज?
बोला उसको ढाई सौ रुपये नहीं बोल रहा.
ढाईसो. ठीक आहे, चालेल. काय अपेक्षा दादा आपली, काय भाव जायला पाहिजे?
शेतकरी तो नाही काय इकडे.
ते आहे का काका? काय अपेक्षा आहे आपली दादा?
त्याच्यात काय एवढं अपेक्षा का नाही, हजार बाराशे हजार बाराशे
लोकल.
ठीक आहे, चालेल चालेल. कुठला माल आहे आपला? निळवंडी.
नाही ना अजून.
मागितलंच नाही. ठीक आहे. आवरत आले प्लॉट?
हा.
कुठला आहे आपला माल? कुठला आहे? करंजवन डॅम. ठीक आहे. व्हरायटी कोणती होती आपली?
कोणती हो मालक?
ठीक.
व्हरायटी कोणती? पंधरा सतरा, पंधरा
पंधरा सतरा. कसं काय वाटली या वर्षी? पहिलंच वर्ष होतं ना पंधरा सतराचं. ॲव्हरेजला किंवा बाकीचे इतर रोगराईला कसं काय वाटले?
बरी वाटते.
बऱ्यापैकी. ठीक आहे, चालेल. म्हणजे आर्यमानच्या तुलनेत कसं काय वाटले आर्यमानच्या?
अरे म्हणलं आहे चमक चांगली.
विकायला प्रॉब्लेम नाही येत बदलला?
हा.
ठीक.
थोडी लेट पाहिजे पावसात.
लेट पाहिजे. ठीक आहे, म्हणजे जवळपास ऑगस्टच्या लागवडी पाहिजे बुवा त्याच्या, ऑगस्ट सप्टेंबर.
हा, एक पंधरा दिवस लेट पाहिजे अरे मागच्या तुलनेत.
हां, ठीक आहे, चालेल, चला.
वेळच की.
काय मागितलं का? तीनशे एकवीस रुपये. ठीक आहे, चालेल. दिला का मग नाही? काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
साडेतीनशे अपेक्षा.
साडेतीन पर्यंत.
अपेक्षा आता भंग होते.
परिस्थिती नाही राहील ती का हो?
परिस्थिती नाही राहिली.
आर्थिक परिस्थिती आता या परिस्थिती असं.
ठीक. व्हरायटी कोणती होती दादा ही? आर्यमान. काय भाव मागितलं दादा आज? अडीचशेनी दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली? नवीन चालू आहे का प्लॉट? नवीन चालू आहे का? व्हरायटी कोणती? दहा सत्तावन्न. ठीक. गाव कोणता आपला? काय भाव मागितलं दादा आज? मीडियम मोठा?
काय दीडशे दोनशे मागत आहे काय.
दीडशे पासून दोनशे अडीचशे रुपये किलो. ठीक. कुठला माल आहे आपला?
कुंभारी.
व्हरायटी कोणती?
दहा सत्तर.
ठीक. काय भाव मागितला बोला.
कोणता? हा हा माल आहे.
काय मागितला?
वरायटी वेगळी. ही व्हरायटी.
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये. काय अपेक्षा आपली? काय भाव जायला पाहिजे?
अपेक्षा म्हणजे चार पाहिजे सव्वा चारशे
चारशे सव्वा चारशे गेलं पाहिजे.
सव्वा चार.
साडेचारशे जायला पाहिजे. नवे माल आहे ना हो.
नवीन आहे. व्हरायटी कोणती?
हा, एक कीर्तिमान.
कीर्तिमान आहे.
ठीक आहे. हं?
शेठ लोक पण नाराज करू राहिले आम्हाला.
नाराज करू राहिले असं.
मग माल पाहून लावायला पाहिजे ना त्यांनी.
ठीक आहे. बरं बरं. व्हरायटी कोणती आहे आपली?
ही कीर्तिमान.
कीर्तिमान. लेटला कस काय झाली कीर्तिमान?
अं, चांगली.
काही प्रॉब्लेम लेटमध्ये? काहीच नाही. क्रॅकिंग विकिंग काहीच नाही.
नॉर्मल थोडंफार.
पाऊस नव्हता त्याच्यामुळं.
स्प्रे गेल्या होऊन जातात क्लिअर, काही अडचण नाही. स्प्रे वेळेवर गेले ना.
ठीक आहे. ॲव्हरेज कसं काय चालू आहे नंतर?
ॲव्हरेज चांगलं आहे ना. आता पुढ्याला पावणे दोनशे दोनशे
किती किती एकरमध्ये?
ती एक एकरला कमी.
एक एकरला कमी पावणे दोनशे कॅरेट.
हो, ग्राफ्टिंग आहे.
ग्राफ्टिंग आहे का? ठीक आहे. ग्राफ्टिंगमुळं. गाव कोणतं आपलं?
त्यामुळे.
चालेल, चला, धन्यवाद. ठीक आहे. व्हरायटी कोणती?
योगी पस्तीस.
योगी पस ग्राफ्टिंग?
नाही नाही
साधी. कुठला माल? पारेगाव. ठीक. काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज? चारशे पाचशे रुपये. ठीक आहे. सरासरी मंडी काय चालू आहे तरी?
साडेतीनशे चारशे पाचशे पर्यंत.
ठीक.
मागितलंच नाही. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
जायला पाहिजे अडीचशे तीनशे.
अडीचशे रुपयेपर्यंत. अडीचशेच नाही, थोडे जास्त ठेवा म्हणजे जायला अडीचशे मध्ये. ठीक. कुठलं आहे आपला माल, कुठला आहे? निळवंडी. माल आहे काका
बर.
वरखड्याचा. काय भाव मागितला आज?
काय अजून आत्ताशी पाहिला.
ठीक आहे. व्हरायटी कोणती?
पंधरा सात.
पंधरा सतरा. क्राफ्टिंग आहे साधे हो?
नाही नाही, साधे.
साधे. ठीक. काय अपेक्षा, काय भाव जायला पाहिजे आज?
काय तीनशे साडेतीनशे जायला पाहिजे.
रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे भाऊ ते.
साडेतीनशे
मागचा काय भाव दिला थोडा?
सहाशे.
सहाशे दिला होता. किती दिवस किती दिवस झाले?
तरी पाच दिवस झाले.
बरोबर, त्या होतं रेट. ठीक आहे, चालेल चालेल.
अजून कोणी चालू नाही आतापर्यंत मला.
आलेच नाही अजून.
आलेच नाही.
काय परिस्थिती वाटते एकंदरीत मंडीची परिस्थिती काय वाटते आज?
दोन तीन दिवसापासून डाऊन झाली.
डाऊन झाली. ठीक आहे, चालेल चला. काय अपेक्षा आपली आजची, काय भाव जायला पाहिजे?
मिनिमम साडेपाचशे सहाशे.
जायला पाहिजे भाऊ. मंडी नाही होत्या मापात आज चारशेच्या वरती मला तर नाही दिसले अजून.
नाही दिसले, पण आता व्यापारी पण घ्यायला थांबलंय ना.
बरोबर. ठीक आहे, चालेल. व्हरायटी कोणती?
कीर्तिमान.
कीर्तिमान. नंतर नंतरच्या लागवडी घ्या.
हो.
किती तारखेच्या?
अठ्ठावीस ऑगस्ट.
ऑगस्ट. ठीक आहे, चालेल चला. गाव कोणतं आपलं? शाहूला काय भाव मागितलं दादा आज?
उस समय दिए थे आप.
अजून नाही मागितलं.
नाही नाही,
ठीक आहे, आलेच नाही व्यापारी अजून.
पहिल्याच दिवस आज मॉलला देत राहतो मला.
पहिला दिवस आहे का मार्केटला? कुठला आहे आपला?
सोनगाव सायकडा.
सायखेडाचा. काय रेटने द्यायचे तिकडे मॉलला?
मॉलला अडतीस रुपये चालू आहे.
किलो? किलो नाही.
किलोने.
ठीक आहे. मग आता जास्त निघायला लागलं हा ना.
काय आज काय कोणी मागे
ठीक आहे, चालेल चला. किती तारखेला लागवड आहे त्या?
ही दोन महिने नाही, सॉरी, तीन महिने झाले.
ऑगस्ट मधल्या.
ऑगस्ट मध्ये.
ठीक आहे, चालेल चला. धन्यवाद. सुपर माल आहे, बोला आता याचं.
सुपर माल आहे.
हा,
शेतकऱ्याची अपेक्षा आहे सहाशे एकवीस रुपये लावा.
किती?
सहाशे एकवीस रुपये.
सहाशे एकवीस रुपये.
हा, आम्ही मागू राहिलो अडीचशे रुपये.
तुमची काय अपेक्षा आहे? हो डायरेक्ट चारशे साडेचारशे तफावत टाकली तुम्ही मध्ये.
मग आता काय करणार, परिस्थिती तशी पुढं, मग काय करणार? मग आता काय करणार आहे, काहीच बोलू शकत नाही.
काहीच बोलू शकत नाही आता.
पुढं इकरीवर आहे.
यस के तर डायरेक्ट शांत बसून घेतलं काय.
आम
अहो, खोरी फाट्याचं मार्केट दाखवलं त्यांना आताच मी.
हा, खोरी फाटा तिथं लय माल अं, येईल असं
मग सकाळचं मार्केट झालंय खोरी फाट्याचं.
माल येऊ राहिला पण रेट चांगले होते तिकडे.
म्हणजे.
काय म्हणजे प्रॉब्लेम काय नेमकं बॉस?
मग आता मग तिकडंच जायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
आता हे तेच रेट, तोच माल आहे ना आता.
कुठला माल आहे काका आपला?
पिंपळगाव तुम्ही
जायचं ना मग तिकडे जाणं घेऊन, काय झालं इकडे कमी रेटमध्ये विकताय.
मग तिकडे तिकडे
बरोबर आहे.
सवय केली ना इकडची.
जायला पाहिजे.
ठीक आहे, चालेल चला.
काय वाटतं?
बरोबर आहे. काय परिस्थिती पुढं काय राहील परिस्थिती?
बर.
हा, आम्हाला सांगितलं माल नाही घ्यायला लावला शेटने.
हा, माल नको घेऊ.
झालं झालं, बंदच झालं मग तुमचं आता काय.
झालं
ठीक
झाला आमचा माल.
झाला आमचा माल.
ठीक आहे, चालेल चालेल.
सहाशे एकवीस रुपये.
काय काय म्हणता?
काय मागितलं आज आपला?
इतक्यात आलं आता बाजार.
दोनशे पंचवीस. नवीन चालू झाली काय परत दुरी?
नाही, तीच थांबली.
ठीक. काय मा- मागितलंच नाही का अजून?
नाही ना, इतक्यात लागली गाडी.
ठीक आहे. काय अपेक्षा आपली आज, काय भाव जायला पाहिजे?
नाही, आता बाजारात जसं असलं लेवलनुसार द्यावं लागणार काय.
त्यानुसार भाऊ. ठीक आहे, चालेल चला. अजून चालतील का?
चालतील ना.
ओके, चालेल चला. दुबई चालू आहे. काय भाव मागितला काका आज आपला?
काय हा व्यापारीच येते नाही लवकर.
अजून येईनच व्यापारी.
आता फुकट चालू झालं, फुकट.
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 विचारूच नाही राहिले आज.
ठीक आहे, चालेल चालेल. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
काय बाय, चारशे साडेचारशे.
चार पर्यंत तरी जायला पाहिजे.
मुन्ना शेट घेऊन टाका.
मुन्ना शेठ बोला, काय म्हणते परिस्थिती? हे शेतकरी म्हणून राहिले, व्या- व्यापारी आहे ना म्हणे गाडी पैसे.
चारशे रुपये चालू आहे ना.
चारशे.
चारशे रुपये चालू आहे ना मग.
वाटेवाले घेऊन राहिले ना.
ठीक आहे. गुवाहाटीवाले लोकल काय चालू आहे?
लोकल जाईल तीनशे सव्वा तीन.
ठीक.
तीन साडेतीन गेलं तरी काय अंदाज नाही.
तिकडं गुवाहाटीचे माल घेऊन राहिले, सुपर माल.
हा? तीन साडेतीन घ्यायला पाहिजे.
बरोबर घ्यायला पाहिजे. ठीक.
नाही चालू.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता सरासरीची जवळपास अं, पाच सहा पाचची मंडी. मंडीची परिस्थिती बघता शांतता आहे मंडीमध्ये आणि आवक जर बघितली तर आवक जवळपास दोन लाईनीची आवक निम्म्याच्या पुढं पुढं निघाली, बऱ्यापैकी आवक आवक आहे. तर मित्रांनो, सरासरी बाजारभाव जर बघितले तर तीनशे रुपयेपर्यंतचे बाजारभाव, हायेस्ट आपल्याला तीनशे सव्वा तीनशे रुपयेपर्यंत लोकलचे बाजारभाव आहे. हां, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.